माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग व त्यांचा भावार्थ 46 49 ते 51 आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे होय. चला तर सुरुवात करूया. अभंग 49. माहेरच्या निरोपासाठी कारण तरी काय? वियोग न घडे सनिध वसले, अखंड राहिले होय चित्ती. विसरू घडे विकल्प न पडे, आले ते आवडे तया पंथे. कामाचा विसर नाठवे शरीर, रसना मधुर नेने फिके. निरपासी काज असो अनामिक, निवडिता एक न हे मज. तुका मन हित चित्ते ओढी येले, जेथे ते उगले जावे येणे. माझे माहेर अखंड चित्ती राहिले, माहेरचा वियोग कदाही न घडे, ते सदा जीवाच्या सन्निध वसले. माहेरचा विसरू न घडे, चित्ती काही विकल्प न घडे. माहेर चित्ती ज्या पंथे आले त्या पंथे जीवास आवडे. माहेर चित्ती वसल्याने कामाचा विसर पडे, शरीर आठवे अगदी रसनेलाही काय मधुर अन काय फिके हे न जाणवे. मग आता निरोपासी काय कारण सांगू? निरोपासी कारण हे अनामिकच असो, मजला अमुक एक असे कारण निवडता येत नाही. तुक्या एवढेच जाणे की तुक्याचे चित्ताने हित ओढून घेतले आहे. ते जेथे जाते तेथे व्यर्थ जावे लागणे नाही, येथे व्यर्थ जाणे होणे नाही. माझे माहेर चित्तामध्ये अखंड राहिले, क्षणभरही माहेर चित्तातून दूर जाणे नाही. अहो, माझे माहेर चित्ताच्या एवढ्या जवळ बसले आहे की चित्तास माहेराचा वियोग घडतच नाही. चित्त माहेरी लागून राहिले आहे असं नव्हे, तर माहेरच चित्ताच्या जवळ बसले आहे, हा तुकारामाचा भाव जाणावा. दुसरे असे की मनास माहेरचा विसर कधीही पडत नाही, घडत नाही. माहेराविषयी कसलाही संशय भ्रम मनी येतच नाही. अहो, हे माहेर मनात ज्या मार्गाने आले तो मार्ग मनास आवडतो. मनास माहेरचा विसर पडत नाही, घडत नाही, म्हणून मनाची कसली तक्रार नाही. मार्ग कोणताही असो, मनीचा माहेरचा आठव अखंड राहतो, हेच मनास आठवते. आता राहिता राहिला देहाचा प्रश्न. तिकडे चित्त आणि मन पूर्ण समाधानी असल्याने अवघ्या कामाचाच विसर पडलाय. आता तर हे शरीरही आठवत नाही, अगदी जिभेलाही काय गोड आहे काय फिके आहे जाणवत नाही. जेथे देहास आपले धर्मच जाणवत नाही तेथे देहाची काही तक्रार असल्याचे कारण नाही. मग या जीवाने माहेराहून निरोप यावा, माहेरून मूळ यावे असे वाटण्यामागे काय कारण सांगावे? मजला तरी जीवाने काय कारण सांगावे याच्या अमुक एक उत्तर निवडून दाखवता येत नाही.
हो, तुक्याला एक मात्र निश्चित वाटते की चित्तात त्याचे हित ओढून धरले, जीवाचे जे हित ते चित्तात ओढले. आता हे चित्त जेथे जाते तेथे ते उगाच जाणार नाही, त्याचे कारण त्यास ठावे आहे. जीवास आपले हित ठावे आहे. चित्तात माहेर ओढले, चित्त माहेरच्या मुळाकडेही लागून आहे. चित्त ज्याकडे जाते ते उगाच नाही, शेवटी एकदाचे विठ्ठलाच्या पायीच जाणे आहे. अभंग 50. भातुक्याचे सुख जाणणाऱ्या त्या माझ्या सख्या वारकऱ्यांना मी मागितले तसे काय भातुके मजला पाठवले हे विचारीन. आता माझे सखे येती वारकरी, जीवा आस थोरी लागली ते. सांगतील माझ्या निरोपाची मात, सकळ वृत्तांत माहेरीचा. काय लाभ झाला काय होते केने, काय काय कोणे साठविले. मागणे ते काय धाडिले भातुके, पुसेन ते सुखे आहे तसी. तुका म्हणे काय सांगती ते कानी, ऐकोनिया मनी धरुणी राये. पूर्वपीठिका. निरोपाला असणारे कारण अनामिकच असतं. अमुक म्हणून त्या कारणास नाव ठेवणे नको. मात्र चित्ताने जीवाचे हित ओढिले आहे ते उगाच नव्हे. त्यामुळे आता माझे खरे वारकरी पंढरीहून येतील ही थोर अशी आस जीवास लागले. मी माझ्या मायबाप विठ्ठलास पत्र लिहिले, निरोप पाठवला, वारकरींना माझ्यासाठी विनवणी करण्याची विनंती केली. मजला मूळ पाठविण्यासाठी करुणा भाकले. या माझ्या निरोपाचे काय झाले ते सगळे माझे सखे वारकरी मजला सांगतील. माझ्या माहेरीचा सकळ वृत्तांत मजला सांगतील. मूळ पाठविण्यासाठी लेकराने मायबापास निरोप पाठविला आणि रीतीचा मर्यादाभंग केला. त्याने मायबापास क्रोध आला काय? मूळ यावे म्हणून जीवास लागलेली तळमळ ऐकून मायबापास लेकराची कणव आली की नाही? लेकरास मूळ पाठविण्याचे मायबापाने काही मनावर घेतले की नाही? मजसाठी काही निरोप पाठविला की नाही? हा सकळ वृत्तांत माझे सखे वारकरी मजला सांगतील. पंढरीत जाऊन कोणास काय लाभ झाला ते माझे सखे वारकरी वर्णन करतील. कोणास भातुक्याचे सुख लाभले तर कोण यात्रेच्या खेळण्यामध्ये रमले ते सांगतील. यात्रेत काय काय वस्तू आल्या होत्या, कोणत्या वस्तूमध्ये माहेरचे सुख होते, कोणत्या वस्तूमध्ये लौकिक सुख होते ते माझे सखे वारकरी मजला सांगतील. कोणी कोणी काय काय सुख साठविले ते माझे सखे वारकरी मजला सांगतील. कोणी माहेरीचे सुख साठविले असेल तर कोणी लौकिक सुख साठविले असेल ते सारे मजला माझे सखे वारकरी सांगतील. कोणी आपल्या लेकरासाठी माहेरचे भातुले आणले असतील तर कोणी आपल्या लेकरासाठी लौकिक सुख देखील देणगी खेळणी आणली असतील. मी तर माझा मायबाप विठ्ठलाकडे भातुक्याची मागणी केले. ते माझे मागणे म्हणून माझा मायबाप विठ्ठलाने मजला काय भातुके पाठवले ते माझ्या सख्या वारकऱ्यांना विचारेन. भातुक्याचे सुख ज्यांनी जाणले, ज्यांना भातुक्यात आपल्या मायबापाच्या भातुक्यात सुख आहे, त्या सख्या वारकऱ्यांना पुशेन की माझ्या मायबापाने मजला काय भातुके पाठवले. त्यावर माझे सखे वारकरी माझ्या निरोपाचा, माझ्या माहेरीचा सकळ वृत्तांत मजला सांगतील. आणि मग भातुक्या ते माझे सखे वारकरी जे जे सांगतील ते ते अगदी कान देऊन मी ऐकेन आणि जे ऐकले ते अवघे मनी धरून राहील. श्लोक 51. माहेरच्या मुळाची वाट पाहण्यास बहुत कारणे आहेत. काय करावे माय केले ते विचार, घडेल साचार काय पाहो. काय म्हणे नाही धरीत आवडे, प्रारब्धी जोडी तेची खरी. काय म्या तेथीचे रांधिले चाखोणी, ते हे करी म्हणे विवंचना. आणि कहे त्यासी बहुत कारण, बहु असे जिने ओढीचे हे. तुका म्हणे आम्हा बोळिल्यावरी परती माघारी केले नाही. माझा मायबाप विठ्ठलाच मी निरोप पाठविणे आणि मजला माहेरचे मूळ येणे यासाठी मी काय करायला हवे किंवा काय करायला नको, मी प्रत्यक्षात काय केले याचेच विचार म्हणे येत असतात. आता जे घडेल तेच खरे होय, म्हणून जे काय घडेल तेव्हाच पाहूया. अहो, माहेरीचे मूळ यावे म्हणून माहेरची काय काय आवड मनी धरून राहत नाही. मनास काय एका प्रकारची आवड लागून राहिली, मग जीवाची माहेराची तळमळ केव्हा शांत होईल? प्रारब्धात जो लाभ राहिलेला असेल तेच खरे. अहो, मी तेथीची रांधिले चाखून पाहिलेले नाही काय? माझ्या माहेरीचे, माझ्या मायबापाचे प्रेमाचे सुख मी माहेरी असताना चाखले आणि आता तेच सुख अनुभवाने त्या सुखात नाहून निघावे म्हणून जीव तळमळतोय. ते माहेरीचे सुख चाखण्यास मिळेल काय म्हणून मनी विवंचना लागले. त्यासी अनेकही काही कारणे आहेत. माहेरच्या मुळाची आठवण पाहणाऱ्यास आणखी बहुत अशी कारणे आहेत. अहो, माहेरच्या ओढीचे असे हे जिने फार कठीण असते हो. अहो मायबापा, आम्हा लेकरांना बोळविल्यावर आपण माघारीची परतीची अजून केली नाही हो. आपल्या ठाईहून आम्हा लेकरांची येथे संसारी पाठवणी केली. सासरहून आगोलाग मूळ पाठवून माहेरी बोलवण्याची रीत आहे हो. आपण लेकरांची संसारी बोळवण केले, लेकरात जणू काय विसरलातच वाटते. अजूनही लेकरांची मूळपाटी केली नाही. माहेरीच्या मुळाकडे चित्त लागून राहिले, त्याचे हेही एक कारण होय, हेही एक कारण होय. अभंग श्रवण केले असतील तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहा.